नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्याकडे बघा 3-4 साड्या आल्या आहेत कस्टमरच्या. हे तुम्ही बघू शकता. इथं बघा तुम्हाला दाखवते काय बनवणार आहे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी आपण ना स्कर्ट बनवणार आहोत बघा, कस्टमरच आहे. याची जी पूर्ण उंची आहे स्कर्टची आहे ती आपली आहे 33 इंच आहे. किती? 33. आणि त्याचा कमर घेर आहे तो आहे 32 इंचाचा. तर तुम्हाला माप दाखवते. अगोदर आपण बेल्ट कटिंग करून घेऊ. आता अगोदर सरळ साडी आपण इथून कट करून घेऊ. आता आपल्याला काय करायचं आहे, बेल्टची जी रुंदी आहे ती काढायची आहे. याचे आपल्या आता 2 स्कर्ट तयार होणार आहे. इथं आपण बघा 6 इंचावरती रुंदी घ्यायची आहे आणि इथून सुद्धा आपण 6 इंचावरती निशाण लावून बघा आता कट करून घेणार आहोत हे असं. आता बघा इथं आपली बेल्टची कटिंग झाली आहे. आता एक काठ आहे तो आपण कट करून घेऊ. आता आपण काय करायचं आहे, 32 आहे, आपण काय करायचं आहे 1 इंच जास्त घेणार आहोत. आपण 33 इंच रुंदीचा बघा इथं फोन करून घेते. इथं आपला या पद्धतीने बेल्ट कटिंग झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी आपण एका साईडने काठ आहेत बघा, इथं आपण फ्रिल तयार करणार आहोत. तर इथं मी 7 इंचावरती बघा खून करून घेतलेलं आहे. या पद्धतीने आता मी कट करून घेणार आहे. हे बघा असं कट करून घेतलं चालेल. इथं तुम्ही बघू शकता ही फ्रिल कट झालेली आहे. आता इथं आपण घेरसाठी कापड काढणार आहोत. इथं बघा 33 म्हणून आपल्याला 7 इंच वजा करायचं आहे, कारण आपल्याला बेल्ट येईन 2 इंचाचा आणि घेर येईन 5 इंचाचा. आता या ठिकाणी बघा आपण 26 इंचावरती खून करून घेणार आहोत. या ठिकाणी आता 1 इंच एक्स्ट्रा घेऊ, परत फोल्डिंगसाठी लागणार आहे आपण खालती, म्हणजे आपण 27 इंचावरती एक खून करून घ्यायची आहे. या पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. ही पूर्ण साडी आहेत ना ती आपले 2 स्कर्टसाठी लागणार आहे, म्हणजे पूर्ण एक स्कर्टसाठी अर्धी साडीचा वापर होणार आहे. बघा आता इथं आपला घेर कट झालेला आहे. आता याचा आपण अर्धा करायचा आहे एक स्कर्टसाठी. तुम्ही नंतर जरी कट केला तरी चालेल किंवा असं सेंटरमध्ये कट करून घेतलं तरी चालेल. सध्या या ठिकाणी आपली कटिंग झाली आहे. तुम्हाला स्टिचिंग दाखवते याची पूर्ण. आता या ठिकाणी सर्वात अगोदर बघा आपण साईडला बेल्ट तयार करून घेणार आहोत. एक फोल्ड करून एक शिलाई मारून घ्यायची आणि जी बघा रुंदीची बाजू आहेत ना आपली जी 5 इंचाची किंवा 6 इंचाची, त्याला बघा असं अर्धा ते 0.75 इंच फोल्ड करायचं आणि एक सरळ कडेने एक दापटीप देऊन घ्यायची आहे आणि दुसऱ्या टोकावर सुद्धा फोल्ड करून एक शिलाई मारून घ्यायची आहे या पद्धतीने. बघा आता हा बेल्ट बघा आपण सुईचा ठेवायचा, जो आपण घेर घेतलेला आहे तो उलटा ठेवायचा. आता इथं कडेला बघायला पिको केलेला आहे म्हणून इथं शिलाई नाही मारली, जर दोरी वगैरे निघत असेल तर अगोदर थोडंसं फोल्ड करून शिलाई मारून घ्या. आता प्लेट बघा आपण कशी टाकायची, एक प्लेट त्या साईडला टाकायची, एक प्लेट आपल्या साईडला टाकायची या पद्धतीने. जेवढा आपला बेल्ट तयार केलेला आहे त्याच्यावरती पूर्ण असा घेर जॉईंट करून घ्यायचा आहे याच पद्धतीने. याला पूर्ण अर्ध साडी लागते याला एका स्कर्ट बनवायला. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्लेट कशी टाकत आहे मी. खूप सोपी पद्धत आहे प्लेट टाकायची. या पद्धतीने असे बघा प्लेट तयार होत चालते. आता इथं ठेवा आपण प्लेट टाकून झाल्यानंतर अर्धा इंच कापड थोडा एक्स्ट्रा घ्यायचा आहे, फोल्ड करायचा आपल्याला, एक शिलाई मारून घ्यायची. आता बघा बेल्ट आहेत ना या पद्धतीने फोल्ड करायचा, जिथे आपण प्लेट घेतले ना ते पूर्ण कवर करून घ्यायचं असं या पद्धतीने. म्हणजे जी फिनिशिंग वगैरे तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतं. माझ्याकडं कुठलंही पण काम आलं तर मी कधीच नाही बोलत नाही, ते 10 रुपये असून तर 20 रुपये असं तरी पण मी घेत असते. त्याच्यामुळे कस्टमर पण नाराज होत नाही, दुसरीकडे जात नाही, आपल्याकडे येत असतात.
आता कडेने बघा सरळ खाली एक शिलाई मारून घेतलेली आहे आणि जो आता घेर आहेत ना त्या ठिकाणी बघा आपल्याला असं डबल फोल्ड करून 1 इंच कापड आपण जेवढं एक्स्ट्रा घेतलेलं आहे तेवढं पूर्ण फोल्डमध्ये गेलं पाहिजे. एक कडेने शिलाई मारून घ्यायची पूर्ण घेरला. तर आता पूर्ण घेरला बघा शिलाई मारून घेते. आता या ठिकाणी बघा पूर्ण घेरला आपली शिलाई मारून झालेली आहे. याचा लुक बघा या पद्धतीने आला आहे. आता याच्या तुम्ही घेर वगैरे जोडू शकता, म्हणजे प्लेट टाकून, नाही जोडला तरी चालेल, डायरेक्ट फिटिंग केली तरी चालू शकते. पण आता इथं बघा आपण हा 7 इंचाचा जो काट कट केला त्याला 1 इंच फोल्ड करायचा आणि एकदम कडेने दाबटीप देऊन घ्यायची आहे. पूर्ण साडीचा जेवढा आपला घेर आहेत ना तेवढा पूर्ण लागतो याला. जेवढी पूर्ण साडीची लांबी होती ना तेवढी पूर्ण लागते याला. म्हणजे एक साईडचा पूर्ण काट या ठिकाणी आपण घेतलेला आहे. या ठिकाणी बघा शिलाई मारून झाली आहे एक दाबटीप. आता या ठिकाणी प्लेट टाकायची आहे आपल्या आवडीनुसार, छोट्या मोठ्या या पद्धतीने बघा पटापट अशा मी टाकून घेत आहे प्लेट. तर आता याच पद्धतीने सर्व प्लेट्स मी आता टाकून घेणार आहेत. जास्त वेळ वगैरे लागत नाही. आमच्याकडं खूप सारे चालते आहे प्लेटीचे स्कर्ट साड्यांचे. आणि तुम्हाला फ्रॉक वगैरे जर बनवायचा असेल किंवा ड्रेस जरी बनवायचा असेल साडीचा, त्याचे पण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. साड्यांपासून ड्रेस कसा बनवायचा, फ्रॉक कसा बनवायचा ते सुद्धा तुम्ही चॅनलवरती बघू शकता. तर आता या ठिकाणी आपली पूर्ण फ्रिल बघा जॉईन करून झालेली आहेत. आता बघा स्कर्टला बघा आपण जिथं 1 इंच फोल्ड करून शिलाई मारत ना त्या ठिकाणी बघा असं सुईचा ठेवायचा आपल्याला. स्कर्ट पण सुईचा आहे आणि फ्रिल पण सुईची ठेवायची. सरळ बाजूने शिलाई मारून घ्यायची फक्त आपल्याला हे या पद्धतीने. तर आता पूर्ण फ्रिल बघा जॉईन करून घेते. आता थोडीशी इथं फ्रिल उरलेली आहे, आपण ती कट करून घेऊ.
आता बघा असा आजच्या साईडने व्यवस्थित पकडायचा. थोडंसं इथं आपल्याला 3-1 इंच अंतर सोडून द्यायचं आहे. तिथं आपण कडेने शिलाई मारली आहे तिथं आणि पूर्ण घेरपर्यंत खालीपर्यंत शिलाई सरळ मारून घ्यायची आहे व्यवस्थित सारखं पकडून. या ठिकाणी बघा आता आपली शिलाई मारून झाली आहे. अजून एक शिलाई मारून घेऊ आपण. या पद्धतीने बघा आता वरती तुम्ही क्लिप वगैरे पण लावू शकता किंवा त्याच्यामध्ये नॉट पण टाकू शकता. फक्त तुम्हाला खाली ठेवून दाखवते कसा दिसतो लुक ते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता याचा फायनल लुक या पद्धतीने आला आहे. याच पद्धतीने बघा सर्व साड्यांचे मी बनवून घेतलेले आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. इथे बघा प्रत्येक साडीचे 2 स्कर्ट तयार केलेले आहेत मी. धन्यवाद.